हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या 7 STAR News चॅनलच्या आठव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लढा तू, लढा तू.
शुभेच्छुक संग्राम उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख स्वर्गीय माननीय श्री विठ्ठलराव बापूसो बबनराव येसुगडे, माजी जिल्हा परिषद सदस्य SANGLI, संग्राम उद्योग समूह पलूस संचलित. बापूसाहेब येसुगडे संग्राम उद्योग समूह पलूस, बापूसाहेब येसुगडे संग्राम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस, संग्राम केन ॲग्रो लिमिटेड भिलवडी, संग्राम लॉन्स पलूस, संग्राम सांस्कृतिक हॉल पलूस, संग्राम न्यूट्रिशन पलूस, संग्राम चॅरिटेबल ट्रस्ट पलूस, संग्राम शेतकरी मंडळ पलूस, पलूस औद्योगिक वसाहत सहकारी सोसायटी पलूस, संग्राम मजूर सोसायटी पलूस, बापूसाहेब येसुगडे संग्राम विकास सोसायटी पलूस, संग्राम कृषी व पूरक उद्योग संस्था पलूस, पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी पलूस, तालुका पलूस, जिल्हा SANGLI.